Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. दारूबंदी गांधी सप्ताहात राज्य उत्पादन शुल्क विभागाचे मोठी कारवाई, अवैध विदेशी मद्य वाहतूक करणारे वाहन पकडले. दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दारूबंदी गांधी सप्ताहाच्या कालावधीत राज्य उत्पादन शुल्क विभागाने नाशिकमध्ये मोठी कारवाई करत परराज्यातील विदेशी मद्याची अवैध वाहतूक करणारे पिकअप वाहन पकडले आहे. या कारवाईत एकूण अकरा लाख पंचावन्न हजार आठशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. ही कारवाई माननीय राजेश देशमुख, आयुक्त, राज्य उत्पादन शुल्क, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच माननीय प्रसाद सुर्वे, सह आयुक्त, अंमलबजावणी व तपास, माननीय श्रीमती उषा वर्मा, विभागीय उपायुक्त, राज्य उत्पादन शुल्क, नाशिक विभाग, माननीय संतोष झगडे, अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क, नाशिक, माननीय रवींद्र उगले, उपअधीक्षक, महाराष्ट्र राज्य भरारी पथक, राज्य उत्पादन शुल्क, नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क ब विभाग, नाशिक पथक यांनी गरवारे कंपनीच्या गेटसमोर मुंबई आग्रा रोडलगत अंबड शिवार नाशिक येथे सापळा रचून पिकअप वाहन क्रमांक जी जे शून्य सहा बी टी शून्य दोन एक्क्याऐंशी अडवले. तपासादरम्यान सदर वाहनातून दादरा नगर हवेली, दमण व दीव या केंद्रशासित प्रदेशांमध्ये विक्रीसाठी मान्यता असलेले परंतु महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित विदेशी मद्याचे विविध brand Royal Challenge whisky, Royal Stag whisky, All Season whisky, Iconic White whisky, आठ पी एम व्हिस्की यांचे साडेसातशे मिलीलिटर आणि एकशे ऐंशी मिलीलिटर क्षमतेचे एकूण पंचावन्न बॉक्स जप्त करण्यात आलेत. या कारवाईत दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. आरोपींची नावे याप्रमाणे आहेत. प्रदीप प्रेम बहादूर सिंग, वय छत्तीस वर्ष, राहणार ओमनगर, नालासोपारा, तालुका वसई, जिल्हा पालघर आणि सूर्यप्रकाश ओमप्रकाश विश्वकर्मा, वय पस्तीस वर्ष, मूळ राहणार जिल्हा इलाहाबाद, उत्तर प्रदेश, सध्या राहणार नालासोपारा, जिल्हा पालघर. यांच्यावर या कारवाईमध्ये गुन्हा नोंदविण्यात आलेला आहे. तर निरीक्षक आर जे पाटील, राज्य उत्पादन शुल्क ब विभाग, नाशिक यांच्या नेतृत्वाखाली निरीक्षक रियाज खान, विजयकुमार थोरात, भरारी पथक मुंबई, दुय्यम निरीक्षक धीरज जाधव, गणपत आयराव, प्रवीण वाघ, रुपेश चव्हाण, सहाय्यक दुय्यम निरीक्षक विष्णू सानप तसेच जवान अमित गांगुर्डे, दुर्गादास बावस्कर, संतोष कडलग, महेंद्र भोये, राकेश पगारे, सोनवणे, भगत नागरे, गायकवाड यांनी सहभाग घेत यशस्वीपणे कारवाई पार पाडली. या प्रकरणाचा पुढील तपास आर जे पाटील, निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क ब विभाग, नाशिक हे करीत आहेत.
नाशिक जिल्ह्यामध्ये गांधी सप्ताहाच्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणात आम्ही अवैध मद्यांवरती कारवाई करत आहोत. गेल्याच आठवड्यामध्ये आम्ही जवळजवळ सव्वा दोन कोटीचा अवैधरित्या मद्य वाहतूक करताना एक कंटेनर पकडला होता. त्यानंतर दोनच दिवसांनी आम्ही ही कारवाई केलेली आहे. हा मुद्देमाल आम्हाला गरवारे फाटा इथं सापडला. वाहनांची तपासणी केली असता मिळून आला. सदरमध्ये दोन आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेले आहे आणि एकूण अकरा लाख पंचावन्न हजार आठशे ऐंशी रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. हा मुद्देमाल दमनमधून आलेला होता. आता तो कुठं चाललेला आहे याबाबत पुढील तपास आमचे निरीक्षक रावसाहेब पाटील करत आहेत. सदर कारवाई ही महाराष्ट्र दारूबंदी कायदा एकोणीसशे एकोणपन्नासचे कलम पासष्ट आणि एकशे आठ अंतर्गत करण्यात आलेली आहे.